आता आपण मोटर चालू करून पाहूया. या टाकलेल्या सिमवर मी कॉल करतो. ठीक आहे,
मोटर चालू करण्यासाठी 7, बंद करण्यासाठी 8 आणि स्थिती तपासण्यासाठी 9 दाबा.
7.
मोबाईलवरून मोटर चालू केली आहे.
हे ॲटो स्विच तुम्हाला 5 रुपये प्रति रोजाच्या हिशोबाने पडतं. आता कसं पडतं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगून देऊ इच्छितो. पहा, बाजारात जे ॲटो स्विच मिळतात ते 7,000 8,000 या भावात मिळतात, 6च्या वरच मिळतात. आपण विकत आहोत फक्त 3,950 रुपयाचं हे ॲटो स्विच आहे. आणि 3,950 रुपयात मग 5 रुपयाचा काय संबंध? तर एका वर्षाला दिवस असतात 365, 365 म्हणजे 3,950 भागेला 365 जर केले तर 10 रुपये 82 पैसे येतात. परंतु हे जे ॲटो स्विच आहे जे मी तुम्हाला देणार आहे, हे ॲटो स्विच याची जी गॅरंटी आहे ती 1 वर्षाची जरी असेल, परंतु याची क्वालिटी जी आहे हे 5 ते 10 वर्ष चालण्याची याची क्वालिटी आहे. जर हे पाण्यात भिजलं नाही आणि तुमच्या इकडे जर लाईट फ्लक्च्युएट होत नसेल, म्हणजे जास्त जर लाईट डिम राहणं, एकदम अचानक लाईन जाणं येणं करत राहणं, अशी जर परिस्थिती नसेल ते 5 ते 10 वर्षसुद्धा चालतं. परंतु तसं न पकडता आपण असं जरी पकडलं, हे मिनिमम म्हणजे 1 वर्षाची गॅरंटी तर आहेच, परंतु हे 2 ते 3 वर्ष मिनिमम चालतं. आपण 2 वर्ष पकडून चालूया. 2 वर्ष जर आपण पकडून चाललो तर आपला खर्च 3,950 भागीला 730 दिवस, मग आपला खर्च येतो 5 रुपये 41 पैसे. म्हणजे फक्त 5 रुपये. जेवढा खर्च तुम्हाला मोटर चालू करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी जायला गाडीने पेट्रोलचा खर्च येतो, त्याच्यापेक्षाही कमी किमतीत तुमचा हा एका दिवसचा खर्च याचा होतो. आणि जो रिस्क फॅक्टर आहे, म्हणजे बरेचदा रात्रीच्या वेळेस तुम्हाला मोटर सुरू करायला जावं लागतं, किंवा मग एखाद्या दुपारची मोटर सुरू असते, ॲटो स्विच तुम्ही लावून ठेवता आणि लाईट गेलेली असते, म्हणजे साधा ॲटो स्विच लावून ठेवता आणि लाईट गेली, रात्री 12 वाजता लाईट आल्यानंतर तुम्हाला म्हणजे किती काही झोप आलेली असेल, किती काही थंडी असेल, बाहेर विजा कडकत असेल, तरी तुम्हाला एवढं रिस्क घेऊनसुद्धा शेतात मोटर बंद करण्यासाठी जावंच लागतं. तर ती तुमची झंझट कमी करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो. सगळ्यात स्वस्त 3,950 रुपयात बाजारात या किमतीत मिळालं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की एवढ्या कमी किमतीत मिळणं शक्यच नाही आहे. आणि याची 1 वर्षाची गॅरंटी आहे, पीस टू पीस रिप्लेस करून मिळेल. बाकी याचे जे फॅसिलिटी आहे ते आपण पाहूया.
तर मंडळी, सिम कुठे टाकायचं ते तुम्हाला सांगून देतो. सिम हे दोन प्रकारचे असतात, म्हणजे आता दोन प्रकारचे असतात, पहिले सांगून देतो. मायक्रो सिम, सॉरी हे झालं नॅनो सिम, ठीक आहे. आणि त्यानंतर ही जी अशी आउट बॉर्डर येते याला मायक्रो सिम म्हणतात, ठीक आहे. तर हे सिम आपल्याला वापरायचं आहे, एकदम नॅनो सिम वापरायचं नाही आहे. कुठे टाकायचं तर इथे स्लॉट तुम्हाला जागा दिसत आहे आणि डायग्राम दिसत आहे, म्हणजे असं तुम्हाला सिम पकडायचं आहे आणि हे अशा पद्धतीनं यात टाकायचं आहे, ठीक आहे. असं प्रेस केल्यानंतर आतमध्ये चाललं जातं. त्यानंतर इथं जे तुम्हाला एक स्पॉट दिसत आहे त्याला तुम्हाला हा अँटीना जोडायचा आहे. हा अँटीना इथं जोडायचा आहे. कशा पद्धतीने जोडायचा आहे ते सुद्धा दाखवून देतो. आणि हे दोन कामं तुम्हाला हे जोडणीच्या पूर्वीच करून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीनं हे तयार झालं आपलं सेटअप. आता हे कसं जोडणी करायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो. पहा, इथं हे पहिला फ्यूज आहे. पहिल्या फ्यूजचा जो केबल आहे अशा पद्धतीने इथून या सॉकेटमधून जाऊन इथं पहिल्या पॉईंटला आलेला आहे, ठीक आहे. आपल्या स्टार्टरच्या पहिल्या पॉईंटला हा आलेला आहे. अशा पद्धतीनं करणे. ह्याच्या जागी जर तुमच्याजवळ डायरेक्ट मेन असेल तर मेनमधला जो पहिला फ्यूज असेल त्याची जी वायरिंग आहे ती तुम्हाला अशीच करायची, ठीक आहे. कदाचित माझे हे जे तीन फ्यूज आहे याच्या जागी जर माझं मेन असतं, इथून सप्लाय इथं आला असता आणि इथलं जे मग पहिला फ्यूज आहे याचा सप्लाय मला या पहिल्या पॉईंटला द्यावा लागला असता. अशा पद्धतीने जोडणी करायची. आता आपण फ्यूज टाकून घेऊया. तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही बटन चालू करता ऑटोवर तर अशा पद्धतीने सुरुवातीला दोन लाईट चालू बंद होत राहतात, एक लाईन फॉल्टीवाला आणि एक स्टेटसवाला. तर एक मिनिटापर्यंत हे लाईट चालू बंद चालू बंद होत राहतात आणि त्यानंतर आपल्याला समजतं की आपली मोटर मग क्लिअर आहे की लाईट फॉल्टी आहे, ठीक आहे. म्हणजे आपली जोडणी योग्य आहे की अयोग्य आहे ते समजते आता या लाईटवरून. पहा, आता सिग्नल आपलं हेल्दी आहे, परंतु जर एखाद्यास हेल्दी नसलं आणि दोन्हीही लाईट जर चालू राहिले, चालू बंद झाल्यानंतर दोन्ही लाईट चालू राहिले, तर इथं निळा आणि हा जो पिवळा केबल आहे, निळा आणि पिवळा केबल याला फक्त अदली बदली करून घ्यायचं. निळ्याला पिवळा आणि पिवळ्याला निळ्याने एक्सचेंज करायचा आहे. मेन केबल तेच ठेवायचे, फक्त हे वरचे केबल बदलायचे ॲटोफिटचे फक्त, ठीक आहे. आता आपण मोटर चालू करून पाहूया. या टाकलेल्या सिमवर मी कॉल करतो.
ठीक आहे,
मोटर चालू करण्यासाठी 7, बंद करण्यासाठी 8 आणि स्थिती तपासण्यासाठी 9 दाबा.
7.
मोबाईलवरून मोटर चालू केली आहे.
पाहू शकता सध्या मोटर सुरू आहे. आता ही बंद कशी करायची ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो बा.
मोटर चालू करण्यासाठी 7, बंद करण्यासाठी 8 आणि स्थिती तपासण्यासाठी 9 दाबा.
8 दाबायचा आहे, बंद झाली मोटर, तुम्ही पाहू शकता. तर ह्यामध्ये भरपूर साऱ्या बाबी आहेत, त्यामधली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ड्रायरन सेटअप. आता ड्रायरन सेटअप काय, तर ह्यामध्ये मोटर ज्यावेळेसही पाणी संपेल तुमच्या विहिरीमधलं, मोटर उघडी पडल्याबरोबर तुम्हाला कॉल येईल किंवा मेसेजसुद्धा येते, जशी तुम्ही सेटअप कराल तसा, आणि तुम्हाला सांगते की पाणी संपलेलं आहे, मोटर बंद केलेली आहे. त्यानंतर एखाद्या वेळेस जर लाईट फ्लक्च्युएट झाली, लाईट कमी जास्त झाली, बंद लाईट फ्यूज गेला, एखाद्या वेळेस ड्यू वगैरे उडाला, तरी ही मोटर बंद करते, तुम्हाला कॉल आणि मेसेज करते, सांगते की मी मोटर बंद केली आहे कारण लाईन फॉल्टी आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाईम सेट तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला एखाद्यास गावाला जायचं आहे, 12 वाजताचा लाईट येण्याचा टाईम आहे, तर 12चा वेळ तुम्ही सेट करायचा, मेसेज करायचा आहे आणि 3 वाजता बंद करायची तर 3चा बंदचा टाईम टाकायचा आहे. ॲटोमॅटिक 12ला सुरू आणि 3ला ती बंद होऊन जाणार. तर अशा पद्धतीनं याच्यात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. आणि ज्या ज्या टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये 7000 रुपयाच्या ॲटो स्विचमध्ये मिळतात ते आम्ही फक्त देत आहोत 3950 रुपयाला, आणि तेही घरपोच कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही घरी आल्यानंतर याचं पेमेंट करू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणि म्हणजे आपण आत्मा म्हणून ह्या सगळ्या विषयाचा ते आहे, याला 1 वर्षाच्या वॉरंटीसह आहे, म्हणजे direct piece to piece replace मिळणार. एका वर्षात काहीही प्रॉब्लेम येऊ, पीस टू पीस 1 वर्षात रिप्लेस मिळणार. याच्यात आणखी महत्त्वाची बाब म्हणजे अशी, ह्यामध्ये कोणतं सिम वापरायचं आहे, जिओ सोडून कोणतंही सिम तुम्ही यामध्ये वापरू शकता, कारण जिओ कारण GSM साठी नाही आहे, तर जिओ अँड्रॉईडसाठी बनलेलं असल्यामुळं तुम्हाला जिओ सोडून बाकी कुठलंही तुम्ही वापरू शकता. इथं पहा अँटीनासुद्धा याला मिळतं, अँटीना इथं जोडलेला आहे. कमी कव्हरेज असेल तर तुम्ही याला अँटीना असा काढून वरसुद्धा लावू शकता, ज्या ठिकाणी वरती तुम्ही लावू शकता तुमच्या शेतात, त्या म्हणजे जवळपास 9 मीटरचा हा केबल आहे, तर तिथपर्यंत तुम्ही ते लावू शकता. सॉरी, 3 मीटरचा केबल आहे, तर 3 मीटरपर्यंत तुम्ही ते लांब करू शकता त्याला.